ब्रेकनंतर एक पुण्याहून मोठी बातमी हाती येते. पुण्यात जमावबंदीचा आदेश आता जारी करण्यात आलाय. नाशिक आणि कोल्हापूरनंतर आता पुण्यात देखील जमावबंदीचा हा आदेश जारी करण्यात आलाय. सोळा जूनपर्यंत JAMAVBANDI लागू करण्यात आली आहे. शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी ही JAMAVBANDI करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी अश्विनी सातो डोके आपल्यासोबत आहे. अश्विनी, नाशिक आणि कोल्हापूर नंतर आता पुण्यात देखील जमावबंदीचा आदेश जारी करण्यात आलाय, काय अधिक माहिती देशील?
अभिषेक, एक जून पासून शेतकऱ्यांनी जो संप पुकारलाय त्यानंतर पुण्यामध्ये वेगवेगळ्या संस्था आणि संघटना असतील त्यांची आंदोलनं जी आहेत ती शांततेच्या मार्गाने सुरू आहेत. शेतकऱ्यांचा जो माल आहे त्याची आवक सुद्धा कमी झालेली आहे. असं असताना या सगळ्या पार्श्वभूमीवरती शहरात कायदा व सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न जो आहे तो निर्माण होऊ नये यासाठी पुण्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त जे आहेत त्यांनी आज जमावबंदीचा आदेश जो आहे तो काही वेळापूर्वी जारी केलेला आहे. सोळा जून पर्यंत सोळा जूनला रात्री बारा वाजेपर्यंत जमावबंदीचा आदेश लागू राहणार आहे. या दरम्यान कुठलेही
धन्यवाद अश्विनी, तू दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.